मी एका हॉटेलमध्ये काम करायचो. माझी जास्त करून रात्रीची शिफ्ट असायची. पुण्यामधील चांगल्या हॉटेलमध्ये नोकरी लागलो होतो. कधी कधी बाहेर कोणाची ऑर्डर असली तर ते घेऊन जायचो. एक दिवशी असंच बाहेर जेवणाची ऑर्डर आली होती, म्हणून मी पार्सल घेऊन त्या ॲड्रेसवर जायला निघालो. ज्यावेळेस मी त्या घरी पोचलो तिथे एक सुंदर अशी बाई होती. खूपच दिसायला देखणी आणि तरुण होती. मी दरवाजात थांबलो आणि ती पैसे आणण्यासाठी घरात गेली. खूप वेळ घरातून बाहेर आली नाही म्हणून मी मला वाटलं की ती पैसे देते की नाही. मी घरात तिच्या पाऊल ठेवला आणि आतमधल्या रूममध्ये गेलो. त्यावेळेस ती पैसे घेऊन लगेच बाहेर आली. त्यावेळेस ती म्हटली, हे धरा तुमचे पैसे. ज्यावेळेस ती पैसे देत होती, माझ्या हातावर तिने हात दिला आणि आमच्या दोघांचा एकमेकाला स्पर्श झाला. मला ते खूपच बरं वाटलं. नंतर मी जायला निघालो त्यावेळेस ती म्हटली की तुम्हाला मी फोन करेन नंतर काही मला लागलं तर. तिला मी खूपच आवडलो होतो, पण त्याच्यापेक्षा मला ती आवडली होती. नंतर तिने मला घरात घेतलं आणि आमच्या दोघांमध्ये नक्की काय घडलं आणि तिथून पुढे मी कसा रोज तिला भेटायला जाऊ लागलो, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल तर आता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर ही कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवी आहे. मी अगदी तिशी ओलांडली होते आणि शहरामध्ये गेलो होतो. माझं शिक्षण एवढं काही झालं नव्हतं, मात्र लिहिता वाचता बऱ्यापैकी येत होतं. बाहेरच्या गोष्टीचं थोडंफार मला नॉलेज होतं. मी एका हॉटेलमध्ये नोकरी करायला लागलो होतो. गेली चार ते पाच महिने झाले असतील मी तिथे नोकरी करत होतो. एकदा रात्रीची शिफ्ट होती आणि रात्रीच्या शिफ्टला हॉटेलमध्ये जास्त गर्दी असायची, त्यामुळे कामातून जरासुद्धा वेळ मिळत नसायचा. माझे मालक काउंटरवर असायचे, त्यांच्या देखता मी मोबाईलसुद्धा वापरू शकत नव्हतो. मी जेवण केलं होतं. संध्याकाळचे नऊ वाजले होते. त्याच वेळेस मालक म्हटले की बाहेरचं पार्सल आहे, आधी ते जेवण देऊन ये. मला चांगली बऱ्यापैकी गाडी येत असायची, पण मी जास्त करून नवीन होतो. मी म्हटलं की दुसरं कोणाला तरी लावा, पण सगळे कामात व्यस्त होते आणि कोणालाच टाईम नव्हता. त्यांच्यामध्ये मीच निवांत होतो. मला एवढा स्वयंपाक जमायचा नाही, त्यामुळे किचनमध्ये नसायचो. बाहेरच मी टेबलवर दुसरं काही असेल ते काम करत असायचो. पण मालकाने मला खूप विनंती केली आणि शेवटी मी तो ॲड्रेस घेतला, गाडीची चावी घेतली आणि जे पार्सल होतं ते घेऊन मी आहे त्या ॲड्रेसवर ते पार्सल द्यायला निघालो होतो.
ज्यावेळेस मी जायला लागलो होतो, मला सुरुवातीला काहीच समजलं नाही, पण मी रस्ता विसरलो आणि रस्ता चुकल्यामुळे जे ऑर्डर होतं ते द्यायला खूपच उशीर झाला. संध्याकाळचे दहा वाजले होते आणि समोरच्या व्यक्तीचे फोन येत होते. मग ज्यावेळेस मी तिथे पोहोचलो त्यावेळेस सुरुवातीला आजूबाजूला कोणीच दिसलं नाही. एकटंच घर होतं. घरावरून वाटत होतं की येथील व्यक्ती खूपच श्रीमंत आणि खूपच पैशावाले असणार. मी दाराची बेल वाजवली आणि थोड्या वेळाने एक बाई दरवाजा उघडला. दिसायला खूपच देखणी आणि सुंदर होती. अगदी गोरीपान होती. तिला पाहून मी तर चकित झालो. त्यावेळेस तिने दरवाजा उघडला आणि माझ्याकडचं ते पार्सल घेतलं. पैसे घेऊन येते म्हणून मी तिथेच दारामध्ये उभा राहिलो होतो. संध्याकाळचे दहा वाजले होते. ती मला म्हटली की अहो, किती वेळ झालं, मी वाट पाहते, आज खूपच उशीर केला. मी म्हटलं की मी नवीन आहे इकडे, त्यामुळे मला इथं रस्ता सापडत नव्हता. तुमचा घरसुद्धा सापडलं नाही. कसं तरी मी शोधत आलो आहे. बरं थांबा इथे, मी पैसे घेऊन येते. तिने किती पैसे झाले विचारलं आणि म्हटले की थांबा मी आलेच. ती आतमधल्या रूममध्ये गेली. दारामध्येच मी उभा होतो आणि बाहेरूनच घर पाहत होतो. घरामध्ये दुसरं तर कोणीच दिसत नव्हतं. तीच कदाचित एकटी होती किंवा आतमधल्या रूममध्ये असतील कोणीतरी. घर अगदी चांगलं, मोठं आणि खूपच सुंदर होतं. दारातून उभं राहून मी आतमध्ये नजर टाकत होतो की ती दिसते का, पण ती बेडरूममध्ये गेली होती. खूप वेळ झालं बाहेर काही आलीच नाही. ती येणार पण आहे की नाही माहीत नाही. मी सुरुवातीला आवाज दिला पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. हे पाहून मी घरामध्ये पाऊल टाकून आतमध्ये जाणारच होतो, तोपर्यंत ती बेडरूममधून पैसे घेऊन आली. त्यावेळेस ती म्हटली, अहो पैसे सापडत नव्हते, पर्स माझी कुठे आतमध्ये ठेवली होती. पर्समधून पैसे काढून तिने दिले आणि म्हटली की सुट्टे द्या. मी माझ्याकडचे होते तेवढे दिले आणि तिने पैसे दिले. पैसे देताना तिने तिचा हात माझ्या हातावर ठेवला आणि तिच्या हाताचा स्पर्श मला झाला. खूपच अगदी मऊ आणि वेगळा स्पर्श होता. ज्यावेळेस एकमेकांचा स्पर्श झाला आणि मला वेगळंच वाटलं, पण तिने अगदीच माझ्या चे चेहऱ्यासमोर तिचा चेहरा आणला आणि ती म्हटली की पर तुम्हाला नंतर काही काम असेल किंवा मला जेवण बाहेरून मागवायचं असेल, मी तुम्हाला फोन करेन, तुमचा नंबर देता का? मी अगदी सभ्यपणे तिला माझा नंबर दिला. मी जात असताना ती हळूच माझ्याकडे पाहून हसली आणि तिचं ते हसणं अगदी मला वेड लावण्यासारखं होतं. नंतर मी हॉटेलमध्ये माघारी आलो आणि माझ्या कामात गुंतलो. पण त्या दिवशी मला चैनच पडला नाही. काय माहीत मात्र तिच्या एका नजरेमध्ये अशी काय जादू झाली होती की मला त्या दिवशी कामात लक्षसुद्धा लागलं नाही. माझ्यासमोर तिचा चेहरा येत होता. तिचं नाव काय असेल आणि कोण असेल ते मला माहिती नव्हतं.
असेच दोन तीन दिवस निघून गेले. मी आता तिला विसरून पण गेलो होतो. पण पुन्हा तिचा मला फोन आला आणि म्हटले की जेवण पाहिजे होतं. सुरुवातीला मी ओळखलं नाही, कारण की माझ्याकडे तिचा नंबरच नव्हता. मात्र तिने हॉटेलमध्ये फोन केला आणि मला ऑर्डर घेऊन यायला सांगितलं. मालकाने पण आज योगायोगाने मला तिच्या घरी लावलं. मी त्या दिवशी खूपच आनंदाने तिच्या घरी गेलो होतो. त्यावेळेस ती म्हटली की त्या दिवशी तुम्हीच आला होता ना? मी म्हटलं की हो. आज पण तुम्हीच? मी म्हटलं हा, मला इथला घराचा ॲड्रेस माहीत आहे. त्यामुळे माझे हॉटेलचे मालक म्हटले तू जा म्हणजे लवकर येशील. त्यावेळेस आम्ही दोघं बोलत होतो. आमची नवीनच मैत्री आता सुरू झाली होती. त्यावेळेस ती म्हटली की बसा ना. मी म्हटलं नको, मला उशीर होतोय. ती म्हटली की हॉटेलचं काम तर होणारच आहे. तुम्ही नवीन दिसता इथे, कुठून आहात? मी गावाकडचा होतो आणि इकडे कामानिमित्त आलो होतो असं मी तिला सांगितलं. आम्ही बोलता बोलता मी तिला विचारलं, तुम्ही एकट्याच दिसताय, घरी कोणी नसतं का? त्यावेळेस ती म्हटली की नाही, घराचे असतात पण ते पण इथे नाही. मी नोकरीसाठी इथे राहत आहे आणि मी पण एकटीच राहते गेली खूप वर्ष. त्यावेळेस मी म्हटलं आणि तुमचे मालक? त्यावेळेस ती हसली आणि काहीच बोलली नाही. मला थोडंसं वेगळंच वाटलं. ती आणि मी आम्ही चांगले आता मित्र झालो होतो. ती काही तिचं काम असेल तर मला नेहमी फोन करत असायची. एक दिवशी झालं असं, आम्हाला मला बाहेर जायचं होतं आणि त्याच वेळेस तिचा फोन आला. मी म्हटलं की बोला ना. ती म्हटली की मला ऑफिसमध्ये जायचं होतं आणि ऑफिसमध्ये जायला माझ्याकडे गाडीच नाही, माझी स्कूटी बंद पडली, तर तुम्ही येता का मला सोडायला? मी त्या दिवशी निवांतच होतो. असंही मी रात्रीचं हॉटेलवर कामाला जायचो आणि ही वेळ सकाळची होती, म्हणून मी तिच्या मदतीला गेलो. त्यावेळेस येताना आम्ही जाताना आम्ही एका साईडला थांबलो होतो. तिथे आईस्क्रीम खाल्लं आणि पहिल्यांदा आम्ही एवढ्या जवळ आलो होतो. हळूहळू आमची मैत्री तर घट्ट होत होती, पण त्यावेळेस मला हे समजलं की ती बिचारी एकटी आहे. मला तिच्याविषयी प्रेम आणि आकर्षण दोन्ही पण होऊ लागलं होतं. पण मी मात्र स्वतःला सावरत होतो. मला असं काही तिच्यासोबत करायचं नव्हतं आणि तिच्या नजरेत मला स्वतःला अगदी खाली पडायचं नव्हतं. पण एक दिवशी झालं असं, रात्रीची वेळ होती आणि तिने मला म्हटले की आज मी घरी एकटीच आहे. मला सुरुवातीला काहीच समजलं नाही की नक्की तिला मला काय म्हणायचं आहे ते. हॉटेलचे त्या दिवशी एवढं कोणीच नव्हतं आणि हॉटेल पण बंद होण्याच्या मार्गाला होतं. निम्मी रात्र झाली होती, कारण की हॉटेल आज सेल नसल्यामुळे सगळेजण निवांतच होते आणि आराम करत होते.
त्यावेळेस ती म्हटली की मला आज काहीच करमत नाही आणि मी घरी एकटी आहे, तुम्ही याल का? मला वाटलं की जेवण आणायचं आहे, पण आता वेळ पण खूप झाली होती. माझ्याकडे पण गाडी नव्हती आणि मालक पण आता ह्या टायमिंगला गाडी देणार नाहीत. मी गाडी त्या आतमध्ये हॉटेलमध्ये लावली आणि म्हटलं की अहो मला हिला गाडी नाही, मी कसं येणार? तर निम्म्या रात्री ती मला घेण्यासाठी स्वतःची गाडी घेऊन आली होती. मी पण आश्चर्यचकित झालो, पण माझी तिच्यासोबत मैत्री आहे हे कोणालासुद्धा माहिती नव्हतं. मी इकडे रूममध्ये राहायचो, रूमवरती राहायचो, त्यामुळे संध्याकाळी नेहमी मी रूममध्ये जायचो. आता माझे रूममध्ये असलेले ते मित्र पण म्हणणार एवढ्या रात्री कुठे गेलात? पण मी त्यांना खोटं कारण सांगितलं की मी एका नातेवाईकाच्या घरी चाललो आहे म्हणून. ती मला घेण्यासाठी आली होती. मी हळूच हॉटेलमधून बाहेर पडलो, जेणेकरून कुणाला काही समजू नये. थोडासा चालत आल्यानंतर ती तिची गाडी घेऊन आली. मी गाडीवरती बसलो आणि तिच्या घरी निघालो होतो. त्यावेळेस ती म्हटली की अहो बघा ना, सकाळपासून मला काहीच करमत नाही, आजचा दिवस तर रिकाम्यात गेला. त्यावेळेस मी म्हटलं हो, तुम्ही मला म्हटलेला मी दोन तीन दिवस आजारी आहे. त्यावेळेस ती म्हटली हो, मी सुट्टी तर घेतली, पण आता मला खूप बरं वाटतंय आणि मी आजारी नाही, अगदी व्यवस्थित आहे. मी तिच्या रूमवरती पोहोचलो होतो. आल्यानंतर तिने मला बसायला सांगितलं आणि दरवाजा लावला. आम्ही एकमेकांच्या शेजारी होतो. त्या दिवशी रूममध्ये मला काय माहीत तिचं सौंदर्य अगदी वेगळंच वाटलं. ती लगेच कपडे बदलून आली आणि नाईट ड्रेसवर होती. तिने स्कर्ट घातला होता. त्याच्यामधून तिचं ते उठाव आणि राखीव आणि सुंदरता अगदी स्पष्टच दिसत होते. पण मी मात्र तसं काहीच करत नव्हतो. ती माझी चांगली मैत्रीण होती. एवढी श्रीमंत असूनही माझ्यासारख्या गरीब व्यक्तीला ती एवढी इज्जत आणि आपलेपणाने म्हणते, हेच माझ्यासाठी खूप होतं. पण बोलता बोलता ती माझ्या शेजारी येऊन बसली आणि म्हटली, तुला एक बोलू का रे? मी म्हटलं हां बोल ना. आपण एवढ्या दिवस जवळ आहोत, पण मला खरंच तुझ्याविषयी वेगळंच वाटतं. तू कधी माझा फायदा घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा स्वतःहून मला अशी कधीच जबरदस्ती केली नाही. खरंच तुझ्यासारखा मित्र मिळाला माझं नशीबच. मी म्हटलं की तसं नाही, मी माझ्या मनात जरी आलं तरी तसं काही करणार नाही. हे ऐकून ती चकित झाली आणि म्हटली म्हणजे तुझ्या मनात आहे तर माझ्याविषयी? मी म्हटलं तसं नाही काही, पण मला तुम्ही आवडता, मला तुमच्याविषयी वेगळंच आकर्षण आहे. हे बोलल्यानंतर तिला समजलं होतं काय आहे ते. तिच्या पण मनात तेच होतं. त्यावेळेस ती म्हटली मला पण तू खूप आवडतो आणि आज त्याच्यासाठीच मी तुला इथे बोलवलं.
तिने माझा हात धरला आणि म्हटली की चल ना, आज मला अगदी माझा हा एकांत दूर कर. सुरुवातीला मला समजलं नाही, मात्र तिने मला रूममध्ये घेऊन गेली. दाराची कडी लावली आणि मग काय, रात्रभर आम्ही एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालो. ती रात्र तशीच गेली. नंतर सकाळी मी तिथेच थांबलो होतो, पण ती मला म्हटली की तू खूपच चांगला व्यक्ती आहे, कारण की असं क्षणासाठी सगळे जवळ येतात, मात्र प्रेम तर तेच खरं आहे जो सुखदुःखात साथ देईल आणि एकमेकाला समजून घेईल. तू मला किती समजून घेतो आणि स्वतःची अगदी एक चांगली मैत्रीण असल्यासारखं. खरंच मला तुझा स्वभाव खूप आवडला. आज आमच्या गोष्टीला बरेच दिवस होऊन गेले, मात्र तिने मला पण साथ दिली आहे आणि मी पण तिला साथ दिली आहे. त्या दिवशी जर मी तिच्याकडे गेलो नसतो तर आमच्यामध्ये असं काहीच घडलं नसतं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला आपल्या लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.